10 मिनिटात तयार होणारा खमंग फिश फ्राय. इतका सोपा की आठवड्यातून एकदा तरी नक्की कराल. माशाचे काप स्वच्छ धुवून घ्या. त्यांना मीठ, हळद, लिंबाचा रस, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, धणेपूड, गरम मसाला, जिरेपूड, काळी मिरीपूड आणि थोडे तेल लावून मॅरिनेट करा. हे मिश्रण माशावर चांगले मुरण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवा. सपाट प्लेटमध्ये रवा, तांदळाचे पीठ आणि मीठ घालून चांगले एकत्र करून घ्या. आता मॅरिनेट केलेले माशाचे काप प्लेटमध्ये ठेवून दोन्ही बाजूंना हलका रव्याचा थर लावा. रव्याचे आवरण खूप जाड होऊ देऊ नका. तव्यावर थोडंसं तेल गरम करून त्यात कढीपत्त्याची फोडणी द्या. त्यामुळे फ्रायला अप्रतिम सुगंध आणि चव येते. आता एक एक करून माशाचे काप तव्यावर ठेवून शॅलो फ्राय करा. मधून मधून पलटी मारत दोन्ही बाजूंनी ते सोनेरी रंग येईपर्यंत खमंग फ्राय करून घ्या. सोनेरी रंग येताच तुमचा फिश फ्राय तयार. तुम्ही फ्रायसाठी कोणता मासा वापरता ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.